मनोजवं मारुतिस्तुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. प्रभु रामचंद्र भगवान.
चंद्र भगवान की जय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
आता सगळेजण मोठ्यानं म्हणा बरं, आता भुकाचा टाइम झालेला आहे ना, आपल्याला बी जरा थोडस लागलं पाहिजे, है की नाही? पुंडलिका हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव प्रभो रामचंद्र
भगवान की.
लय हळूहळू म्हणायला हवं. बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं जोश यायला पाहिजे, जोश बोला.
येची वंश उतान चरण त्याचा पुत्र ध्रुव जाण बालपणी देव सुप्रसन्न करुण्यापणे आदरी.
अत्यंत सुंदर अशा प्रकारचं कथानुसंधान आहे. अहो, लग्न समारंभ घरी म्हणल्यानंतर आपल्या सुद्धा घरामध्ये काय असतं? आनंद असतो, है की नाही?
लॉक काय माहित नाही.
आनंदाने विचारतात कुठल्या कुळातली, कुठल्या मुळातली, तिची जात काय, तिचं गोत्र काय, सगळं बघा ना.
कोणाचा मोबाईल आहे?
अहो, इथे तर पंचायत आहे, पंचायत आहे, नेम सगळी सृष्टी, सगळी सृष्टी तरी चालणारी आहे.
त्यांच्याकडून लावून आणा बरं
ज्याच्या अधिसत्तेखाली सगळी सृष्टी चालणार, अवघड काहीच नाही बरं का हो, अवघड काहीच नाही, सगळं अवघडच आहे. पण सगळं आपण मनाला अवघड मानून घेतो,
नुसतं लॉक काढून घ्या इकडे.
आपल्या मनाला अवघड मानून घेतो. कारण कुठलेही कार्य जर करायचं असेल अगोदर आपल्या मनाला ते सोपं करावं लागतं. आणि लय अवघडच आहे म्हणलं तर आपल्याला काहीच जमत नाही. काय तेच शब्द आहे. प्रथम नावाचा असताना राजा होता सूर्यवंशामध्येच. ज्यावेळेस असताना ही सगळी पृथ्वी असताना रसातळाला असताना जाऊ लागली, त्यावेळेस असताना स्वतःच्या आत्मशक्तीने असताना ह्या स्वतःच आत्मज्ञानानं त्यानं स्वतःला असताना त्या ठिकाणी तारलं. म्हणजे पृथ्वीचा आधार असताना त्या ठिकाणी बनला, म्हणून असताना सूर्यवंश असताना प्रख्यात आहे. आणि त्या सूर्यवंशामधला जानकी असताना ख्याती केलेली आहे, नाव लौकिक केलेलं आहे. अरे सिंहासारखं असताना ते खानदाने म्हणतात ना, वाघासारखं आहे. हो, ही प्रभुराम त्या वंशामधला राम आहे, त्याची वंशावळ असताना कोण सांगू लागलेले? जनक राजाने विचारलेले, मुलगी द्यायची ना, लय फुकून हात पाव फुकून असताना लग्न ठरवलं पाहिजे, नाहीतर कुणालाही पंचायती असते. ते पहिलेपासून चालत आलेले आहे बरं का, आज आजचं नाहीये. आज तर काय सांगायची बोलायची काय गरज उरलेली नाही. वाचा बरं पुढं.
यौन द्वारे जन्मता पित्याचे कुशी जन्म पावता परी मरून नेते निज दाता तो मानता रविवसी.
हो. आणि सीतेची असणारी वंशावळ जर पाहायला गेलं तर राजा जनक आहे आणि तोही कसा आहे, विदेही आहे.
बंद होता काय?
परंतु विदेही असताना सुद्धा जमिनीचे नांगरण करत असताना ते सुद्धा दुसऱ्याला दिलेली जमीन आहे, ती सुद्धा स्वतःची नव्हती, तरी पण त्या नांगराच्या दाताला लागलेली, ठीक की नाही, आणि तिचा सांभाळ केला म्हणून करता तिला पित्याचा दर्जा, मुलीचा दर्जा असताना दिला आणि स्वतः पिता बनले. आता मग यांची वंशावळ असताना कुठं बसवायची, ठीक आहे ना? तुमच्यामध्ये असणारे खूप मोठे मोठे, पण आमच्यामध्ये मुलीचा जन्मच असताना फक्त मी सांभाळ केलेला आहे, आईच्या कुशीतून तिचा जन्म झालेला नाहीये. काय करायचे, कशासाठी वंशावळ अशा प्रकारचं? कारण बारा तऱ्हेचे असणारे लोक असते तो लग्नामध्ये म्हणलं घरचेच वेगळेच असतं, पण बाहेरचे लय उकंडे उकरीत असते तर. आणि तशा प्रकारचा असताना हा उकंडा उकरला गेलेला आहे. परंतु तिथं ज्ञानी माणसं आहेत आणि ज्ञानी माणसं असताना एकमेकामध्ये चर्चा करू लागलेली आहे.
शिबी चक्रवर्ती याची वंशी पक्षासाठी तो किंवा संशी नगर नेले वैकुंठासी सत्वरासी सेवी देखा.
आणि त्या ठिकाणी असताना सूर्यवंशामध्ये असताना असाही एक असताना राजा झाला, ज्या राजानं प्रजेचा तर असताना सांभाळ केलाच केला, सगळ्या प्रजेचा असताना उद्धारही केला. कसा उद्धार केला? स्वतःच नगर, स्वतःचा तर तारून गेलाच गेला, पण आपली जी जनता आहे, आपलं जे नगर आहे, आपलं जे गाव आहे, त्या गावाचा सुद्धा असताना उद्धार केला. अशा प्रकारचे असताना यांची वंशावळ आहे, यांच्यामध्ये पूर्वज असताना यांचे झालेले आहे. थोडक्यात सांगायला लागलो बरं का मी, लवकर आपल्याला उरकायचं म्हणून. फक्त एक वंशावळ असते आणि त्या वंशावळीचा आपल्याला अर्थ कळावा याच्यासाठी असताना सांगायचं आहे.
सूर्य.